SANGLI झोपडपट्टी धारकांचे चूल आंदोलन, रस्त्यावरच मांडल्या चुली. SANGLI झोपडपट्टी धारकांचे आंदोलन दुसऱ्या दिवशीही सुरू आहे. झोपडपट्टी धारकांनी आपल्या घराचा सातबारा उतारा मिळावा अशी मागणी करत मंगळवारपासून महापालिकेसमोर आंदोलन सुरू केले आहे. आज आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी झोपडपट्टी धारकांनी महापालिकेसमोरच अनोख्या पद्धतीने महापालिका प्रशासनाचा निषेध सुरू केला. झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे संस्थापक सुजित काटे यांच्या नेतृत्वाखाली सूरज पवार, प्रशांत सदामते यांच्यासह समितीकडून हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
आजचा आंदोलन स्वरूप असं आहे की झोपडपट्टीतले आमचे महिला, आमच्या भगिनी आज त्यांना म्हणजे कामावर गेलं तरी त्यांना पोट भरणार, पण त्याने आज न कामावर जाता आपल्या इथं येऊन आंदोलना ठिकाणी बसून त्यांनी चुलीवर खरडा भाकरी करून खात आहे. हे प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. कारण का आज तुम्ही बंगल्यात ज्या राहताय ह्या झोपडपट्टीतल्या करातनं मिळालेल्या पैशावर तुम्ही आज बंगल्यात राहताय. आज आमच्या महिला भगिनी उन्हात आज बसल्यात, तुमचे घरचे येशीत आहेत. मी काय मला लय काय बोलू वाटत नाही, कारण तुम्हाला लाजच नाही आहे. एखाद्या गोष्टीत जर तुम्हाला टक्केवारी मिळत असेल तर तुम्ही फास्ट काम करताय. आज झोपडपट्टीचा विषय मार्गी लावायचं म्हटल्यावर तुम्हाला त्यात काय मिळणार नाही हे आम्हाला पण कळतंय. त्याकरिता तुम्ही हे विषय पेंडिंग पडत आहेत, लांबवीत आहेत आणि असल्या प्रशासनाचा मी धिक्कार करीत आहे.
SANGLI जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत झोपडपट्टीधारकांचे लेआउट तयार करणे आणि त्यांचं मोजमाप करणे ह्या गोष्टी महापालिकेने गेली 5 महिन्यापासून थांबवलेल्या होत्या. त्या चालू व्हाव्यात म्हणून कालपासून या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण पुकारलेलं आहे. प्रशासनानं आज अखेर आत्ताच्या या क्षणापर्यंत त्यांनी दखल घेतलेली नाही आहे. या ठिकाणी उपोषणाचा दुसरा दिवस असूनसुद्धा प्रशासन या ठिकाणी येत नाही आहे आणि शासन निर्णयाप्रमाणे या ठिकाणी जे मोजमाप चालू होतं, जे थांबवलेलं आहे ते सुरू करून देतो असं आम्हाला म्हणत नाही आहे. तरी या ठिकाणी आम्ही सर्व झोपडपट्टीधारक या ठिकाणी आमच्या माता भगिनी यांच्यासोबत आम्ही इथं त्यांनी चुली मांडलेल्या आहेत. त्यांचा या ठिकाणी आता निश्चय झालेला आहे की आपण आता घरी जायचंच नाही. जोपर्यंत आपल्याला ठोस निर्णय मिळत नाही, ठोस आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आपण हलायचं नाही. आणि म्हणून आमच्या माता भगिनींनी या ठिकाणी चुली मांडून या ठिकाणी त्यांचा जेवणाचा प्रोग्राम त्यांनी आखलेला आहे. या प्रशासनाला मी एवढंच सांगू इच्छितोय की तुम्ही आमच्या दलित भूमिहीन शेतमजूर लोकांचा अंत पाहू नका.
अतिशय कळकळीने तुम्हाला सांगतोय की स्वातंत्र्य काळापासून आम्हाला या ठिकाणी वंचित तुम्ही ठेवलेलं आहे. घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अन्न वस्त्र निवारा दिला असताना आज अखेर तुम्ही आम्हाला निवारापासून वंचित ठेवलेलं आहे. तरी तुम्हाला या ठिकाणी आम्ही नम्रतेचे आवाहन करतोय की आज आमचा तुम्ही अंत पाहू नका, अन्यथा उद्यापासून तुमच्यावर प्रशासन प्रमुख म्हणून आम्हाला तुम्ही वंचित ठेवल्यामुळं ॲट्रॉसिटी ॲक्ट किंवा फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल. हे पाऊल आम्हाला तुम्ही उचलायला लावू नका. म्हणून तात्काळ थांबलेलं काम तुम्ही या ठिकाणी सुरू करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.